अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस नोव्हेंबरला म्हणजेच मंगळवारीच्या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशी ही सर्व एकादशींमध्ये अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एक एकादशी मातेचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. पौराणिक कथेनुसार मा माता एकादशीच्या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. या दिवशी यांची एकत्रित पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फलप्राप्ती होत असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. ही एक वस्तू खाऊ घातल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन पैसा वाढेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असली तरी सुद्धा ती पूर्ण होईल. हा उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून आपले व्हिडिओ जेव्हा कधी अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व दिलं जातं. अर्थवेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहेत. गाय ही एक विष्णूंचंच रूप आहे. गाय सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहेत. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. त्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून एकूण तेहतीस होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीचं महत्त्व जे आहे तर ते खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं जातं. गाय स्वर्गात जाण्याची एक शिडी आहे. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गाय स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय आहे आणि एकादशीच्या दिवशी जर गायीची पूजा केली तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. गायीला सर्व देवांपेक्षाही वरचे स्थान जे आहे तर ते दिले गेलेले आहे आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप मोठं महत्त्वाचं काम असतं आणि आपण भरपूर त्यासाठी प्रयत्न देखील केलेले असतात, परंतु त्या कामामध्ये आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नाही. आणि जर तुम्ही उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून तो वायफळ खर्च होत असेल, असं बऱ्याच वेळा होतं की बघा कमाईपेक्षा आपला खर्चच जास्त होत असतो, त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणी या येत असतात. तर या पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो.
तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीची असेल किंवा मुलांच्या प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल सुद्धा असू शकेल. जी काही तुमची चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दल पूर्ण करण्याचा तुम्ही भरपूर बघा प्रयत्न करताय, परंतु तुमच्या प्रयत्नांना म्हणावं तसे यश मिळत नाही. तर हा उपाय तुम्ही केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. आता तुमची इच्छा बघा ही फक्त उपाय केल्यानेच पूर्ण होणार आहे का, तर नाही. तर हा उपाय करण्यासोबतच आपल्याला आपले प्रयत्न आणि कष्टसुद्धा तितकेच करायचे आहेत आणि आपण जे काही प्रयत्न कष्ट करतोय त्याला नशिबाची साथ मिळावी, त्यामध्ये यश मिळावं, आपले कोणतेही कष्ट वाया जाऊ नयेत, यासाठी आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. यानंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, दोन केळी घ्यायची आहेत, हळदी कुंकू अक्षता फुले तुम्हाला घ्यायची आहेत, एक तांब्या भरून तुम्हाला जल घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे ताट घेऊन तुमच्या देवघराजवळ जायचं आहे. भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करून तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. पाच मिनिटांसाठी हे जे ताट आहे ते तुम्हाला तिथेच देवघरामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर हेच ताट उचलायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ते जल जे आहे ते घेतलेलं ते गायीच्या पायावरती घालायचं आहे आणि गायीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहेत. त्या दिव्याने तुम्हाला गायीला ओवाळून घ्यायचं आहे आणि तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला त्या दोन केळीमधील एक केळी जी आहे आणि एक गुळाचा खडा तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. जर या दिवशी गायीच्या जिभेचा स्पर्श जर तुमच्या हाताला झाला तर नक्कीच तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा होणार आहे. तुमचे वाईट दिवस सरून नक्कीच तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत असं म्हटलं जातं. तर बघा, तुमच्या हाताने तुम्हाला गा खाऊ घालणे जर शक्य नसेल तर तुम्ही मग ताटामध्ये ठेवून गायीसमोर खायला घाऊ घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गायीला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि गायीसमोर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या हाताचा स्पर्श हा गायीला सुद्धा करू शकता. तिच्या पाठीवरून ना तुम्ही हा हळूवारपणे हात फिरवू शकता. हा स्पर्श क करून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जर तुम्ही व्यक्त केली तर ती इच्छा तुमची लवकरात लवकर पूर्ण होते. तसेच तुम्हाला गायीच्या चरणाखाली जी धूळ असते, जी माती असते ती तुम्हाला तुमच्या मस्तकी लावायची आहे. आपण जेव्हा अशी धूळ आपल्या मस्तकी लावतो तेव्हा पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. यामुळे आपले सर्व वाईट कर्म, पाप हे निघून जातात आणि आपण पवित्र होत असतो. यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊन आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. कारण बघा, जेथे गायी राहतात ना त्या स्थानाला स्वर्गभूमी असं मानलं जातं. गायीच्या पायाखालची माती जर तुम्ही घरामध्ये आणून ठेवली तर घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष, नकारात्मकता यासारखे सर्व दोष नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. जर तुमच्या घरामध्ये अजूनही गायीच्या पायाखालची माती नसेल तर ती आणून तुम्ही एका पोडीमध्ये बांधून तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.